छत्रपती संभाजीनगरमधील एका परिसरामध्ये राहणारी एक चौतीस वर्षीय महिला आहे आणि त्या महिलेला एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा आहे. पण मात्र या चौतीस वर्षीय महिलेचं लग्न झालेलं नव्हतं. ती ज्या व्यक्तीबरोबर राहत होती तो व्यक्ती तिचा प्रियकर होता आणि त्या प्रियकराकडून त्या महिलेला एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा झालेली होती. त्या महिलेचं या अगोदर लग्न झालेलं होतं, पण मात्र नवऱ्याला सोडून ती प्रियकरासोबत राहत होती आणि प्रियकरासोबत तिनं कुठल्याही पद्धतीनं लग्नसुद्धा केलेलं नव्हतं. पण मात्र तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराला दोन भाऊ होते, त्या दोघांचे लग्न झालेले होते. पण मात्र त्यांचे लग्न झालेले असूनसुद्धा त्यांना आता त्यांच्याच भावाची प्रेयसी आवडू लागली, म्हणून त्या तीन भावांनी मिळून त्या चौतीस वर्षीय महिलेवर चार वर्ष जबरदस्ती केलेली होती. आणि या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज महानगर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. Waluj M I D C police ठाण्याअंतर्गत घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक चौतीस वर्षीय महिला आहे आणि त्या महिलेनं Waluj M I D C police station गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराकडून तिला एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा आहे. त्या प्रियकराच्या विरोधात आणि त्याच्या दोन भावाच्या विरोधात त्या महिलेनं पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि त्या फिर्यादीमध्ये तिनं सांगितलं की जेव्हा ती आठवीला होती तेव्हा तिची सहल सिद्धार्थ गार्डनमध्ये शाळेची सहल गेलेली होती. मग त्या गार्डनमध्ये सहल गेल्यानंतर त्या ठिकाणी तिची ओळख एका तरुणाबरोबर झाली, एका मुलाबरोबर झाली. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग एवढ्याच वयामध्ये प्रेम झाल्यानंतर एकमेकांना ते मोठ्या प्रमाणात आवडू लागले, वेगवेगळ्या ठिकाणी भेटू लागले, बोलू लागले आणि हा काळ बराच जुना आहे. मग हे सगळं भेटत असताना, बोलत असताना ही गोष्ट त्या महिलेच्या घरी समजली. मग घरी समजल्यानंतर घरच्यांनी त्या मुलीचं लग्न दोन हजार दहामध्ये दुसऱ्याच एका मुलाबरोबर, तरुणाबरोबर लावून दिलं. मग आता दुसऱ्या तरुणाबरोबर लग्न लावून दिलं, पण मात्र त्या महिलेचं या मुलावर प्रेम होतं म्हणून त्याला तिच्याशिवाय आता अजिबात करमत नव्हतं. पण मात्र तरीसुद्धा ती तिच्या नवऱ्याबरोबर कसं बसं करून दोन वर्ष राहिली. आता दोन वर्ष राहिल्यानंतर तिला आता तिचा प्रियकरच आवडू लागला आणि नवरा तिला कमी वाटू लागला, म्हणून तिनं तिच्या नवऱ्याला सोडलं आणि थेट ती तिच्या प्रियकराकडं बजाजनगर या ठिकाणी गेली. मग आता ती तिच्या नवऱ्याबरोबर दोन हजार बारापासून तिच्या नवऱ्याबरोबर राहू लागली. मग तिच्या मग आता ती दोन हजार बारापासून तिच्या प्रियकराबरोबर राहू लागली. मग प्रियकराबरोबर सोबत राहत असताना तिनं त्याच्यासोबत लग्न केलं नाही, काही केलं नाही, तरी तिच्या त्याच्यासोबत त्याच्याच घरी राहू लागली. मग त्याच्या घरी राहत असताना त्याला अजून दोन भाऊ होते, त्या दोन भावांचे लग्न झालेले होते, तर त्याला एक आईसुद्धा होती. असा एक त्यांचा मोठा परिवार होता आणि त्या परिवारासोबत ही महिलासुद्धा राहत होती. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बऱ्याच दिवसामध्ये त्या महिलेला एक मुलगा एक मुलगी झाली. मग बरेच दिवस या ठिकाणी राहिल्यानंतर दोन हजार अठरामध्ये या महिलेनं आणि तिच्या प्रियकरानं एक स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं आणि बजाजनगरमधून ते थेट रांजणगाव शेनपुंजी या ठिकाणी स्थलांतरित झाले. त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं घर घेतलं आणि त्या ठिकाणी राहू लागले. मग त्या ठिकाणी राहत असताना जेव्हा तिचा प्रियकर हा कामाला जात होता, आता लग्न न करता तो तिचा नवराच होता, आता तो जेव्हा कामाला जात होता, एक दिवस अशाच पद्धतीनं दोन हजार वीसमध्ये नवरा घरी नसताना नवऱ्याचा भाऊ त्या ठिकाणी आला होता आणि त्या महिलेबरोबर त्यानं जबरदस्ती नको ते कृत्य केलेलं होतं. आता त्या महिलेनं विरोध केला, पण मात्र त्यानं तरीसुद्धा तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि जबरदस्ती केल्यानंतर त्या ठिकाणी निघून गेला. त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या त्या नवऱ्याला सांगितला, त्या प्रियकराला सांगितला, पण मात्र त्या प्रियकरानं त्याच्या भावाला काहीच म्हणलं नाही, उलट याच महिलेला शिवीगाळ करायला सुरुवात केली. आता हा सगळा प्रकार दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा घडला. त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये दुसरा जो भाऊ आहे त्या दुसऱ्या भावानं सुद्धा त्या महिलेबरोबर अशाच पद्धतीनं जबरदस्ती नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्या महिलेचे नको त्या अवस्थेमध्ये नको तसे व्हिडिओ काढले आणि व्हिडिओ काढून त्या महिलेला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलं आणि मग व्हिडिओ दाखवून त्या महिलेसोबत वारंवार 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 त्याच पद्धतीनं केलं. आता त्या प्रियकराचे त्या नवऱ्याचे जे दोन भाऊ होते आणि तो जो नवरा होता, असं तिघंजणं मिळून त्या महिलेबरोबर अशा पद्धतीनं करत होते. पण मात्र महिलेला आता काय करावं काय नाही समजत नव्हतं, कारण की ती घर सोडून, नवरा सोडून, आईवडिलांसोबत नातं सोडून या प्रियकराबरोबर आलेली होती आणि हा प्रियकर तिच्या दोन भावांना मिळून या महिलेबरोबर अशा पद्धतीनं करत होता. मग त्याच पद्धतीनं चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं घडलं. मग आता हे सगळं प्रकरण त्या महिलेला सहन झालं नाही म्हणून तिनं तात्काळ जवळचं Waluj M I D C police station गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी प्रियकर आहे आणि त्याचे जे दोन भाऊ आहेत यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली. तिन्ही आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. जर त्या महिलेनं नवरा सोडून प्रियकराला पसंत केलं होतं, त्याच्यासोबत राहायचा निर्णय घेतला होता, तर त्याच्यासोबत तिनं लग्न करायला पाहिजे होतं, लग्न करून सगळं काही संसार सुरू करायला पाहिजे होता आणि तिचा जो पहिला नवरा आहे त्याला रीतसर घटस्फोट द्यायला पाहिजे होता. पण मात्र तिनं अशा कुठल्याही पद्धतीनं रीतसर गोष्टी केलेल्या नव्हत्या. प्रियकरासोबत गेली होती आणि त्या प्रियकरानं आणि त्यांच्या दोन भावाने हिच्यासोबत असं केलंय असं त्या महिलेनं आरोप लावलेला आहे. त्यामुळं कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे, सतर्क सावधान राहिलं पाहिजे असं आपलं या संपूर्ण प्रकरणावरून गोष्टीवरून लक्षात येत आहे. परंतु ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणात घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.